Audio Jungle.
Bogus क्रीडा प्रमाणपत्राचा आर्थिक घोटाळा करणाऱ्या शंकरराव पतंगेला,
झालीच पाहिजे.
शंकरराव पतंगेला
अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे बोगस क्रीडा विभागाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
अरे बोगस क्रीडा विभागाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
क्रीडा विभाग आर्थिक घोटाळा करणाऱ्या शंकरराव पतंगेला अटक क्रीडा विभागामध्ये बोगस प्रमाणपत्र वाटप करणाऱ्या आर्थिक एजंट जो आहे त्या शंकरराव पतंगेला अटक अटक करा, अटक करा,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. शंकरराव पतंगेला अटक करा.
अरे बोगस अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
बोगस वाटप करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन
झालंच पाहिजे.
बोगस प्रमाणपत्र वाटप करा भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन अरे होत कसं नाही?
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
अरे होत कसं नाही?
झालंच पाहिजे.
जय भगवान महासंघाचा, स्पर्धा परीक्षा संघर्ष समितीचा, जय भगवान महासंघाचा, फुले शाहू आंबेडकरांचा,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मासाहेब जिजाऊंचा.
विजय असो.
हे वाटपाचं जे रॅकेट आहे ते उघडकीस आलंय. हे उघडकीस येत असताना थोडं अंतर उघडकीस येत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी या गोष्टीला दाबण्याचं काम चालू आहे. परंतु औरंगाबादसारख्या शहरामध्ये काही प्रतिनिधी आणि काही वृत्तपत्रे आहेत ज्याचे ते आजही सत्याच्या मार्गाने चालतात. त्यांनी वारंवार जो तगादा लावून धरला त्या तगादाने महाराष्ट्रभर खळबळ उठलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की जे 279 बोगस प्रमाणपत्र जे वाटप केले त्यांच्यापैकी अधिकारी आज नोकरीला लागलेले आहेत. ते अधिकारी असेल, उमेदवार असेल किंवा विद्यार्थी असतील, काही नोकरीला लागले आहे. परंतु जे बोगस प्रमाणपत्र वाटप झाले त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होणे तितकंच गरजेचं आहे. आम्ही कोणाला पाठीशी घाला असं म्हणत नाही, परंतु ज्यांनी ते प्रमाणपत्र वाटप केले आणि त्यांचा जो आर्थिक एजंट होता शंकरराव पतंगे, तो गेल्या एक महिन्यापासून 2 महिन्यापासून इथं औरंगाबाद शहरात नाहीये. त्यांनी प्रत्येक पोराकडून 3 लाख रुपयाप्रमाणे पैसे घेतलेले. या सगळ्या गोष्टी क्रीडा विभागाच्या काही अधिकारी कर्मचारी यांना माहीत होत्या, त्यांनी हाताच्या धरून या गोष्टी केल्या होत्या.
परवाच एक निवृत्त उपसंचालकाच्या गाडीमध्ये 2 अंबर दिवे सापडले. तो अधिकार फक्त महाराष्ट्र सरकारने या केंद्र सरकारने मंत्र्याला सुद्धा दिलेला नाहीये. तो अधिकार फक्त जे जे काम करतात आणि या कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी मोलाचं योगदान ठरवलं, डॉक्टर आणि पोलिसांना तो अंबर दिवा लावायचा अधिकार आहे. अशा अधिकाऱ्यांना, कुठल्याही भ्रष्ट अधिकाऱ्यांना तो अंबर दिवा लावायचा अधिकार नाही. अजूनपर्यंत त्याच्यावरती कारवाई झाली नाही. चौकशी सुरू आहे म्हणजे काय, एखादा निवृत्त अधिकारी जर अंबर दिवा जर लावून गाडीमध्ये फिरतोय तर ही गोष्ट खूप निंदनीय आहे. याच्यामुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होण्याचं काम होत आहे. तर माझा या प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही कोणाला पाठीशी घालू नका. सत्ताधारी पक्षाचे कोण नातेवाईक जर असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. त्याच्यामध्ये विद्यार्थी असतील, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, कोणी एखादा खाजगी माणूस असेल, या सगळ्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. या प्रकरणाला सुरुवात औरंगाबाद जिल्ह्यातून झाली होती. इतर जिल्ह्यामध्ये 5-5, 25-25 पोरं आहे, त्यांच्यावर कारवाई झाली. औरंगाबादमध्ये 200च्या वर पोरं असून त्यांच्यावर आजपर्यंत कारवाई होत नाही, त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. ही गोष्ट निंदनीय आहे. म्हणून कुठेतरी सत्ताधारी पक्षामधून असेल किंवा कोणतरी डिपार्टमेंट असेल, या लोकांना, या अधिकाऱ्यांना, या खाजगी लोकांना, या एजंटना, या विद्यार्थ्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम करत आहे. जेणेकरून आता विद्यार्थ्याच्या आत्महत्या होत आहेत. शिक्षणासाठी 2-2 मार्काला विद्यार्थ्याची किंमत कळते, PSIला 2 मार्काची किंमत माहीत असती, कॉन्स्टेबलला 2 मार्काची किंमत माहीत असती आणि यांनी फुकटमध्ये ते बोगस प्रमाणपत्र लावून 4-4, 5-5 मार्क मिळवून घेतले. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज इथं आलो, शांत पद्धतीने आंदोलन करतोय. आम्हाला पोलिसांचाही सन्मान आहे, कारण की <clears throat> हा जो विषय आहे हा उद्याच्या उज्ज्वल पिढीसाठी अतिशय घातक ठरणार आहे. तरी माझं सगळ्यांना विनंती आहे प्रशासनाला की आपण या प्रकरणामध्ये तात्काळ गुन्हे नोंद करावे. चौकशी सगळे प्रकार समोर आहे, बोगस प्रमाणपत्र समोर आहे, देणारा समोर आहे, व्हेरिफिकेशन करणारा समोर आहे आणि जो खाजगी एजंट तोही समोर आहे. मग तुम्ही औरंगाबादमध्येच का हा प्रकार दाबण्याचा प्रयत्न करत आहात? याच्यामुळे कुठेतरी शंका व्यक्त होत आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर हा प्रकार आणि या प्रकरणामध्ये कुठेही गुन्हे दाखल जर नाही झाले तर जय भगवान महासंघाच्या वतीने, तर स्पर्धा परीक्षा संघर्षाच्या वतीने आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये उद्याच्या उज्ज्वल पिढीसाठी इथं आत्मदहन करणार आहोत. सचिन डोईफोडे, मराठवाडा अध्यक्ष, जय भगवान महासंघ.